गती. आणि बघा पुन्हा पायथ्यावरनं गाड्या सुटल्या. लक्ष द्या, समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबायचं.
तुला गाडी आली पाहिजे रोड.
सुंदर खेळ सुरू आहे.
आई एकविरा प्रसन्न विहान अरविंद शेठ मिरकोटे सरपंच अनुज शमशेर लोणे धागाव यांना जोड झाले. आई एकविरा प्रसन्न कुमार भूमेश विनायक वाये चेई.
हे आमचे अरुण शेठ आपलं मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. जुने जाणते आमचे भूषण शरदकार सावत भिवंडी आणि आमचे सुनील शेठ खडे फणसेपाडा अंबरनाथ
पायथ्यावरून गाडी आली बघा. सुंदर खेळ चालू आहे.
सुंदर गाडी पळते.
यांचं देखील आगमन झालेलं आहे. भूषण शरदकार,
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. बोलाल पंच.
सुनील शेठ खरे फणसेपाडा अंबरनाथ आपलं मनापूर्वक आणि हार्दिक स्वागत. आणि आमचे अरुण बुवा आपलं देखील मनापूर्वक आणि हार्दिक स्वागत. आणि आमचे मयंक राकेश भोईर मानेरे हे देखील बिंजोरचे गोदालाचे मानकरी यांचं देखील अभिनंदन.